सोलापूर शहरातील गेंट्याल चौक परिसरात एम एच तेरा बी पी पासष्ट एकोणसाठ या गाडीवर रेशनचा धान्य वाहतूक करत ते धान्य काळाबाजारात नेत असताना आमच्या प्रतिनिधींनी पकडले. त्यास विचारणा केली असता तो बशीर मुच्छाले राहता पाच्छापेठ यांच्यासाठी काम करत असल्याचे सांगितले व अरेरावीची भाषा करू लागला. आम्ही पोलिसांना हप्ते देऊन धंदा करतो, तुमचं काय संबंध गाडी अडवण्याचा? काढा व्हिडिओ, आम्हाला काहीही फरक पडत नाही. पोलिसांच्या मदतीने उलट तुमच्यावरच खंडणीचा गुन्हा आम्ही दाखल करू, अशी धमकी देत हुज्जत घालू लागला. आता या धान्याचा काळाबाजार करणाऱ्या रेशन माफियावर पोलीस प्रशासन कारवाई करणार का त्या रेशन माफिया सांगितल्याप्रमाणे हप्ते घेऊन पाठीशी घालणार हे मात्र गुलदस्त्यात.